Hello everyone, good morning. आणि आज आम्ही चाललेलो आहोत मुंबई स्ट्रीट शॉपिंगला. सो आजचा व्लॉग आपला Street shopping रिलेटेड असणार आहे. सो आम्ही आता ट्रेनमध्ये आहोत आणि आता थोड्या वेळात पोहोचणार आहोत. हे बघा, आम्ही CST स्टेशनला आता पोहोचलेलो आहोत. आता पहिले आम्ही आलेलो आहोत ज्वेलरी मार्केटला. सो चला बघूया ज्वेलरी मार्केट.
कसला भारी भारी आहे. 45 रुपयाला तू देत नाही ना, 6 पीस बोलतोय, सिंगल सिंगल.
हे बघा, हे फर्स्ट शॉप आहे इथे Bhuleshwar मार्केटच्या एंट्रन्सलाच आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, खूप सारे पॅन्डंट वगैरे बघण्यासाठी, खास लेडीज स्पेशलसाठी तर खूप मस्त ज्वेलरी आहे. म्हणजे आम्ही फर्स्ट शॉपमध्येच इतकं गुंतून गेलो होतो की आणि 20-15 रुपीजपासून सगळं चालू होतं, 15 काही 20. आता या ज्या आहेत त्या मी दाखवते तुम्हाला, या ठुशीमध्ये आहेत, हे 40 रुपीजपासून पर पीस चालू होतोय. ॲटलिस्ट मिनिमम तुम्हाला 3 पीस तरी घ्यावे लागतील, या बाबतीत एकच कन्सर्न आहे. 50, 55. नथ पण किती सुंदर आहेत बघा. हे संक्रांतीच्या वाणासाठी मी या नथी तरी घेणार आहे. आणि हे पॅन्डंटला आपण डिरेक्टली चेन लावू शकतो, अशा चेनसुद्धा आहेत 60-70 रुपीजपासून. पूर्ण मार्केट आहे पुढे, आपण अजून फिरणार आहोत. सो आता हे आमचं बघून झालं की आम्ही नेक्स्ट शॉपमध्ये बघा, इथे क्लिप्सच्या सगळ्या लहान मुलं आणि मोठ्यांचं सुद्धा सगळं हेअर ॲक्सेसरीजचं सामान आहे. इथे डिरेक्टली तुम्हाला हे पॅकेटच्या पॅकेटच घ्यावं लागणार आहे. पण 50, 60, काही 100, काही 120 अशा रेंजमध्ये आहेत हे सगळे पॅकेट. साडी पिन वगैरे पूर्ण पॅकेट आहे. आणि ही तर खूपच मस्त ज्वेलरी एकदम हाय रेंजची आहे. ही 500च्या अबोव आहे. पण म्हणजे असं कलर न जाणारी किंवा तुम्ही डेली यूजला सुद्धा वापरली तरी अशी ही ज्वेलरी खूप छान आहे आणि गॅरंटेड ज्वेलरी आहे. बँगल्ससुद्धा मस्त आहेत. या मला प्रचंड आवडल्यात. अशा हळदीच्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. आणि ही राजवाडीमधले या ज्वेलरी आहेत. राजवाडी कलेक्शन तुम्हाला जर माहिती असेल तर. आणि हे इयरक्राफ्टचे हे आहेत, इयर चेनच्या जे असतात कानातले ते आहेत आणि वरती साखळ्या सुद्धा आहेत. या 100च्या रेंजपासून 100, 150, 200, 250 जसे डिझाईन्स असतील तसे. Shopping करून झाले, आम्हाला खूप लागले भरपूर भूक आणि आता आम्ही जरासं स्नॅक्स खाऊन घेतोय. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा शॉपिंगला लागणार आहोत. आत्ता लग्न सीझन चालू आहे, तर तुम्ही इथे बघता प्रेझेंट पॉकेट किती प्रिटी आहेत, लॉट्स ऑफ व्हरायटीज आहेत आणि मी घेतलेले आहेत हे दोन कलेक्शन याच्यामध्ये आणि 100 रुपीजमध्ये मी ते दोन घेतलेले आहेत.
कितीला? 100 रुपयाचे दोन. हा, मस्त आहेत ना. चला, आता आमची ज्वेलरीची Shopping झालेली आहे. तुम्ही बघितलं आता ज्वेलरी मार्केट पूर्ण. आणि इथे मस्त मस्त आम्ही आता स्नॅक्स सुद्धा खाल्लेला आहे. आणि आता कुठे चाललो आपण?
आरीवर्क सामान घ्यायला.
कुठलं?
आरीवर्क.
आरीवर्कचा आता आम्ही सामान घ्यायला चाललो. तो मार्केट आम्ही तुम्हाला आता दाखवतो. ये कैसे बोला आपने? जोड़ी? ये भी जोड़ी लेना पड़ेगा, सिंगल सिंगल नहीं
नहीं, सिंगल सिंगल के मेरे पास है 2-3 पीस
है क्या? हाँ, दिखाओ ना, तो दो कलर ले ले.
ऑन the way आम्हाला जे जे काही कलेक्शन बघायला मिळत आहे ते आम्ही बघतोय आणि खूप मस्त मस्त आहेत.
पीस सब प्लस है।
50 रुपीजला पेअर आहे, फुल्ली वर्थ आहे आणि खूप सारे लेटेस्ट व्हरायटी डिझाईन आहेत.
और एक ये ब्लू कलर है।
मैं क्या बोल रही हूँ, ये मेरे को आएगा क्या?
आएगा, सेम साइज है।
सेम सेम ये दे दो एक, ये जोड़ी दे दो, ये दे दो.
सेम।
नहीं नहीं कर जाओ.
इथे मिळतं सगळं आरीवर्क रिलेटेड सगळं सामान जे आहे ते आता आम्ही घेतोय आणि त्याच्यानंतर आम्ही
तर मला पाहिजे ना कैरी दे ना भैया. भरपूर वैतागलेलो आहोत, सगळ्यांचे चेहरे बघा. डॉली. आणि आता आलेलो आहोत मंगलदास मार्केटमध्ये. होते सगळ्यांची Shopping. दिवसाची रात्र झाली तरी आम्ही अजून इथेच आहोत बघा. असा आमचा डे स्पेंड झालेला आहे वेल आणि खूप सारी Shopping झालेली आहे.